संक्रांत निमित्ताने बनले जाणारे हे तिळगुळाचे लाडू घरातल्या सगळ्यांनाच खाता येत नाही. म्हणजे घरात असणारे वयस्कर माणसं आणि घरातली लहान मुलं, म्हणजे घरातली अशी लोकं की ज्यांना कडक खाणं अगदीच जमत नाही, दातांना त्रास होतो. मग अशा वेळी अशा लोकांना तिळगुळाचे लाडू बनवावे तरी कसे? आणि तिळगुळ खाणं तर गरजेचं सुद्धा आहे, कारण की यामध्ये सगळ्याच गोष्टी खूप पौष्टिक असतात, भरपूर कॅल्शियम असतं, हाडांसाठी, त्वचेसाठी आणि स्किनसाठी सुद्धा खूप उपयोगी असतं. तर अशा वेळी मग असे हे लाडू लहान मुलांपर्यंत आणि मोठ्या माणसांपर्यंत पोहोचवायचे कसे? आणि जर तुम्हाला कमी साहित्यामध्ये पटकन तयार होणारे तिळगुळाचे लाडू बनवायचे असतील तर ही रेसिपी नक्की पहा. वजनी प्रमाणात अडीचशे ग्रॅम इतके मी पॉलिश केलेले तीळ घेतलेले आहेत. कढई गरम केली आणि हे तीळ छान असे खमंग भाजून घेतले. तीळ भाजायला जरा लक्ष ठेवायचं, नाहीतर मग ते पटकन जळले जातात आणि मग त्याचा पूर्ण कलर चेंज होतो. त्यामुळे ना पटपट सतत हलवत राहायचं आणि तीळ एकदा तडतडायला लागली की गॅस बंद करायचा आणि काढून घ्यायचं. आता यातले ना अर्धी वाटी तीळ मी साईडला अखंड ठेवणार आहे आणि उरलेले जे तीळ आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर असे दळून घेणार आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी एक चमचा इतकं साजूक तूप घातलेलं आहे. तूप वितळल्यानंतर यामध्ये गूळ घालायचा आहे. तर इथे तुम्हाला चिक्कीचा गूळ बिलकुल घ्यायचा नाही आहे, इथे आपला साधा नेहमीचा गूळ घ्यायचा आहे जो आपण इतर गोड पदार्थ बनवण्यासाठी वापरतो तो. तर इथे मी वजनी प्रमाणात दीडशे ग्रॅम इतकं गूळ घेतलेला आहे, साधा गूळ घेतलेला आहे, चिक्कीचा नाही. गॅस बारीक ठेवूनच गूळ छान वितळून घेतलेला आहे मी. आता यामध्ये जाणार आहे खवा. तर इथे शंभर ग्रॅम इतका ताजा फ्रेश असा खवा घेतलेला आहे. गूळ आणि खवा छानपैकी एकजीव करून घ्यायचा आहे. खूप काही जास्त वेळ लागत नाही, अगदी मिनिटामध्ये होतं. आणि मस्तपैकी हा दाणेदार खवा आणि गूळ एकत्र झालेले आहे. त्यानंतर यामध्ये मी घातले ड्रायफ्रूट्स. तुम्ही आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकतात. तर सगळं काही मिक्स करून घेतलेलं आहे. मस्तपैकी सुगंध यावा यासाठी यामध्ये मी घातलेला आहे एक चमचा इतकं जायफळ आणि वेलची पावडर.
खव्यासोबत वेलची पावडर आणि जायफळचा सुगंध खूप मस्त येतो, खूप सुगंध दरवळतो पूर्ण घरामध्ये. आता यामध्ये मी तीळ घातलेले आहेत, म्हणजे तीळ खूप जाडसर पण दळलेले नाही आहेत आणि खूप बारीक पण दळलेला नाही आहे, अगदी मीडियम असे हे तीळ दळून घेतलेले आहेत आणि आता हे यामध्ये मिक्स करायचे आहेत. हे लाडू खूप कमी साहित्यात आणि अगदी झटपट तयार होतात. घरामध्ये जर तुम्ही आणून ठेवलं आणि लगेच बनवायचं म्हटलं की लगेचच तयार होतात, खूप काही पूर्वतयारी लागत नाही. आता हे सगळं काही मिक्स करून घेतलेलं आहे मिश्रण. आता हे जरा गार होऊ देते आणि यानंतर याचे लाडू वळवून घेते. तर आता मिश्रण छानपैकी गार झालेलं आहे. आता याचे तुम्ही लाडू वळून घेऊ शकतात किंवा अगदी पेढ्यांच्या आकारासारखे पेढेसुद्धा बनवून घेऊ शकतात. साईडला मी तीळ घेतलेले आहे थोडेसे. आता एक छान असा लाडू तुम्हाला वळवून दाखवते. आता ह्या मिश्रणाचा मस्त गोल गरगरीत लाडू वळवून घेतला आणि हे जे तीळ अखंड तीळ आहे यामध्ये ना बुडवून ठेवला आणि हे जे तीळ आहे यावर थोडेसे लावायचे आणि म्हणजे डेकोरेशनला खूप छान वाटतं. तुम्ही काजू लावू शकतात, बदाम वगैरे काहीही लावू शकतात किंवा नुसतेच तीळ लावले तरीसुद्धा खूप छान दिसतात. आपल्याला तीळ खाणं महत्त्वाचं आहे. तीळ पोटात गेले तरी भरपूर आहे. तर इथे मी तीळ घेतलेले आहेत आणि ते छानपैकी ह्या लाडूंवर असे लावून घेणार आहे. तर खूप सोपी आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे आणि घरातल्या सगळ्यांनाच आवडेल. यामध्ये खवा घातलेला असल्यामुळे याची शेल्फ लाईफ कमी आहे, पण पटकन होतात आणि पटकन संपतात आणि यातलं जे काही गुणधर्म आहे ते सुद्धा आपल्याला तेवढेच मिळतात. तर असे झटपट तयार होणारे हे लाडू तुम्ही यंदा संक्रांतीला तुम्हाला वेळ नसेल किंवा घरातल्या लहानांना आणि खूप मोठ्या लोकांना अगदीच खाऊ घालायचे असतील तर असे लाडू नक्की बनवून खाऊ घाला. खूप सुंदर दिसतोय बघा. असे हे लाडू मी पटापट बनवून घेते. मी इथे लाडू वळून घेते, तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही करायचं आहे माझ्या चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉनला क्लिक आणि व्हिडिओला लाईक. तर सगळे काही लाडू छानपैकी वळून घ्यायचे. खूप जास्त वेळ लागत नाही आणि खूप हाताला चटकेसुद्धा बसत नाही, अगदी पटकन तयार होतं. तर तुम्हाला जर गूळ नको असेल तर तुम्ही आपली साधी खडीसाखर असते तीसुद्धा वापरू शकतात. तर छानपैकी लाडू बनवून झालेले आहेत. आता इथे मी डेकोरेशनला ते आणखीन छान दिसावे म्हणून मी इथे जी भोपळ्याच्या बिया आहेत ती लावलेल्या आहेत. थोड्याशा भाजायच्या आणि मग लावायच्या, नाहीतर मग त्या कच्च्या लागतील. तर अशा पद्धतीने हे छान असे पटकन ओठाने पण तोडू शकतील इतके मऊसूत असे लाडू तयार झालेले आहेत. चवीला म्हणाल तर खूपच भारी लागतात. तर खूप साधे सोपे पटकन होणारे ही रेसिपी आणि हे लाडू तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांच्यापर्यंत ही रेसिपी तुम्हाला पोहोचवायची आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटू अशा छानशा सोप्याशा रेसिपीसोबत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा.
आणि ह्या संक्रांतीला तुम्ही कुठल्या प्रकारचे लाडू बनवलेत ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि तुम्हाला संक्रांतीच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you. Bye bye.